गोव्यात भीषण आग लागल्याची बातमी समोर येते. गोव्याच्या अर्पोरा येथील एका नाईट क्लबमध्ये ही आग लागली आहे. गोव्यातील बिर्च बाय रोमिओ लेन नावाच्या एका प्रसिद्ध नाईट क्लबमध्ये काल मध्यरात्री ही आग लागली. क्लबमध्ये स्फोट झाल्यामुळे ही आग लागली आहे अशी माहिती आता समोर येते. गॅस सिलेंडरचा ब्लास्ट होऊन ही आग लागली आहे. या आगीत कित्येक जणांनी त्यांचा जीव गमावला आहे. या दुर्घटनेत 25 जणांनी त्यांचा जीव गमावला असल्याची माहिती आता समोर येते. एवढी मोठी ही आग पाहायला मिळते. या दुर्घटनेत काही जण गंभीर जखमी झाले, तर सोबतच जीव गमावलेल्या व्यक्तींमध्ये क्लबचे कर्मचारी जे किचनमध्ये काम करत होते त्यांचा सुद्धा या दुर्घटनेत समावेश आहे. सोबतच गोव्यात फिरायला आलेल्या पर्यटकांचा सुद्धा या दुर्घटनेत समावेश आहे. या दुर्घटनेत जखमी झालेल्या व्यक्तींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे, तर काही परदेशी पर्यटक सुद्धा यात असल्याचं सांगण्यात येत आहे. सिलेंडरच्या स्फोटामुळे ही भीषण आग लागली. या ठिकाणी मोठी आग ही पाहायला मिळते. तर या आगीमध्ये गॅसच्या धुरामुळे गुदमरून सुद्धा काही जणांनी त्यांचा जीव गमावलाय. क्लबचं बांधकाम आणि सुरक्षा निकषांचं पालन झालं नव्हतं, त्यामुळे ही घटना घडली असं देखील म्हटलं जात आहे. ज्यांनी क्लब चालवला, ज्यांनी नियमांचं उल्लंघन केलं त्यावर कारवाई करण्याचे आदेश गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केले आहेत. गोव्यासारख्या प्रसिद्ध अशा ठिकाणी या प्रकारची घटना घडली, त्यामुळे पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सोबतच आजूबाजूच्या भागातील स्थानिक नागरिक देखील या घटनेमुळे चिंतेत असल्याचं पाहायला मिळतंय.
तो जो आज क्लब में जो इंसिडेंट हुआ, कभी नहीं होना चाहिए। गोवा जैसे टूरिज्म स्टेट में कुछ जो इलीगल्स या विदाउट परमिशन इस तरह के जो चलाते हैं या और इसी में जो फायर इंसिडेंट्स हुआ, इसी के कारण यहाँ पे जो उनके स्टाफ और एक 3-4 टूरिस्ट जो अंदर थे, 2-3 यानी उनको जल के हुआ, बाकी लोग because of the suffocation उनकी डेथ हो गई। ऑल टुगेदर 23 लोगों की डेथ हो चुकी है। और जिनकी डेथ हो चुकी है उनके प्रति संवेदना मैं व्यक्त करता हूँ। गोवा सरकार की तरफ से पूरी उसकी इंक्वायरी की जाएगी और जो जो कल्प्रिट इसमें है जो उनको बिहाइंड the bars किया जाएगा। गोवा के हिस्ट्री में इस तरह का टूरिज्म लेवल पे इंसिडेंट होना है बहुत बड़ी घटना है। इस तरह का इंसिडेंट कभी नहीं हुआ था। तो इस तरह की यानी
ट्रेजेडी.
फायर सेफ्टी और tragedy, this is the first time at least, यानी इस 10-20 साल में तो पहला इंसिडेंट, इतनी बड़ा इंसिडेंट कभी नहीं हुआ था। पर हेंस फोर्थ मैं मेरे पुलिस डिपार्टमेंट, फायर डिपार्टमेंट उनको पूरी तरह से सेफ्टी लेने की सभी प्रिकॉशंस लेने के लिए कहूँगा।